धन्यवाद. उद्या रात्री ठीक आठ वाजता गरबा सुरू होईल, याची सर्व गरबा रसिकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
याच्या अंगामध्ये येतो म्हणून आज ह्यो कापूस घालून आले. आज अंगात नाही येणार ना बाबा, नुसता काल मारत होतो सगळ्यांना.
त्या कानाला
आज काही बघू याच्या अंगात येतो का नाही. याच्या अंगात आला, याच्या जीबीओ ना कापूर होतो कापूर. <laughs> मग बघू कुठला देव येतो याच्या अंगामध्ये.
खरंच.
हा बघा गावठी फुगा मारते बघा. ज्या आईला गावठी चालू केले वाटतं आज. ए बस झाला, चल दे इकडे. अरे दे इथे. अरे किती मी, अरे मग दे ना इकडे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
लिपस्टिक काय असं केले?
तर मित्रांनो आता मस्त जिममधून जाऊन आले आहे मी. आता वाजला ते एक ना, तुम्ही बघू शकता.
बांगड्या नाही घालायला आवडत, लुगड्या बघ. या पण कसा अवतार
आज आज पिवला कसं का किती
आता. ए पिवला पोपट,
घे ना मांडी घे तिला.
मेकअप पुसून टाकला.
परीकडे बघ.
ऐका,
ज्या आईला दोघी मम्मी आणि पोर पिवला बदक वाटते, पिवला बदक मग वाईट का
बदक का पिवला असतो का वाईट? पिवला पोपट
आईला काही बघ कसे वाटतं ते. काय तुम्ही दोघी काय
बदक आहे आम्ही. आणि तू कोण कावला?
बदक. परे कुठं चालली तू? तू कुठं आली? गरबा खेळायला चालली का? नाचशील का आज?
मेकअप पुसून टाकला
पक्का जोरात नाचशील का? हम्म किती मग आज नाचशील का?
कसा जुना. अहं. मग आज जाणार.
एक स्टेप, एक स्टेप तर दाखव फॅन्स लोकांना, एक स्टेप दाखव ना.
चल हात काय नको, मी माझी गपचूप नाचते.
कश गाईस या बघा,
असं नाही ग्लास मध्ये प्यायच.
पिवला पिवला आणलं हिला पण. बघा गावठी फुगा मारते बघा. ज्या आईला गावठी चालू केली वाटतं आज. ए बस झाला, चल दे इकडे. अरे दे इथे. अरे किती मी, अरे मग दे ना इकडे.
तूच बोलला ना पे.
तुला पाहिजे का ग सुंदरे?
अख्या माणसाने किती
पाहिजे का गावठी? एक घोट मार म्हणजे
आधी अख्या माणसाने एकट्याने प्यावा, दुसऱ्याला पण द्यावा. एकटाच पेत बसतो फुगट आणि मारी.
सेम गावठी दारू वाटते का नाही?
अगे पण तुम्ही एकट्यासाठी आणला अगं चाळीस रुपये.
आणलं नाही ते का अजून आहे ना?
या दही नाही मला आवडत, मला मोसमीचा ज्यूस आवडतंय.
<laughs> मग काय बनलेलं मागे उलट.
बघ ना अक्षरले चाप्टर एखादं बोलला तर घरी दोन मा बाया आहेत.
तीस रुपयाला आहे, तीस रुपयाला.
किती आम्ही दिला असतं पन्नास रुपये.
<laughs> काय निघ तिकडे ऑरेंज ज्यूस आले.
दे ना राख्या.
येता का मोजता? <laughs> हा कध कधीपासून एक एक नोट बघते.
नाही येत. दोन तीन नोट.
हा मोज ना नीट, एक एक नोट मोजते येतं का? ऐ
कधीपासून मोजते पंधरा
ते तिकडं बघते नाही.
नशीब तुला लय एक दोन लाख रुपये दिले नाही मोजाला.
ते बघ
हम्म, आमच्या हातात पैसाच असते बा रोजचा, तर काय ग.
मोज ना मग पटापट.
विसरते.
इसरली. किती आले? किती आले? हा
सात सात हजार दोनशे.
सात हजार रुपये.
मग आता मामाला काय सांगू? मामाला विचारल्याशिवाय काय करू मी?
घेतो मग बघ.
हाँ, तो मामा से पूछ लो तुम्हारे.
पिवला ड्रेस पिवलाय का आज?
आईचा भाडा आला.
आज पिवलाय का
येल्लो तुला नाही येल्लो.
मग?
काय कुठं दिसतोय?
आई आई अंगा आई अंगात आले मंग्याच्या.
काय कुठं
आई मंग्याच्या अंगात आले.
लक्ष गेला?
आई काय
अरे हे बघ
अ मंग्याच्या अंगात आला बघ इथे.
ते बघ बाई, तणीचा डेंजर कुठं
गाईस मंग्या आलेला आहे ना, आता रत्ताली खातोय. काय रे मंग्या, काल काय झालं तुला?
काय कुठं काय आपल्या
अरे
गाय
काय केला बघ.
ढांगाटे करू नका, तिकडे जाता काय करता, उड्या मारता हसता खरंच देवाला इथं का?
गाईस गाईस जाम कमेंट आलते की मंग्याचा खरा अंगा येतो येतो का? तर आता मंग्याला जाऊन विचारू काय मंग्याचा अंगा येतो का?
मग काय
<laughs> कसा येतो म्हणजे खरा
मग काय खरंय का खोटे?
सांगून येतो.
काय नाटक? लोक बोलतो ह्यो नाटक करतो बोलतो.
एकाने कमेंट केलं दारू पिल्याच येतो.
तू समोर या, समोर येऊन बघा.
हा अंगात आल्यावरती तुला समजतं का माझ्या अंगात आले?
ऐ,
हे कुठे मंत्र बोल ना.
कोंबडचं
तुलाच माहित आहे, तूच सांभाळतो मला नंतर.
अरे सांभाळतो मग तू आम्हाला फटके दे त्याचा काय?
काय गोल फोडतो, डोकी फोडतो.
ज्याला मला एवढा काल बुक्क्या मारल्या असतील ना तुम्ही की याच्या कसा अंगात येतो. आता याला नेणार दोन दिवसा भगतकडं, याला दाख दाखवतो याच्या नक्की अंगा येतो, नाटक करतो यो. याला देतो याच्या जिबिओ चटका. हा किती
अय, काय ठेवला झालाय
भारी दिसतो आज.
बघ आज पोरींच्या जोडला
कानात काय घातले जरा बघा. बघा गाई याच्या अंगामध्ये येतो म्हणून आज ह्यो कापूस घालून आले. आज अंगात नाही येणार ना बाबा, नुसता काल मारत होतो सगळ्यांना.
नाही रे.
त्या कानाला यावं.
आज बघायलाच लागेल सर.
आज गाई बघू याच्या अंगात येतो का नाही. याच्या अंगात आला याच्या जीबीओ ना कापूर होतो कापूर. <laughs> मग बघू कुठला देव येतो याच्या अंगामध्ये.
खरंच
हा का?
मग
हा जा रत्तारी खाऊन घे.
चला खाऊ.
घे म्हातारी कोण ते बघ ते बघ.
<laughs> चला काय तर आम्ही चाललो गरबा खेळायला. आज काय तुझ्या अंगात येऊन नको देऊ बाबा.
नाही कापूस लावले कानात,
आ, फुकट मला फटके बसतात काही याचे एवढे हात लागतात ना नुसते. तर काय चला आता आपली पोरं सगळी थांबलात नाक्यावरती आपल्या ना, जाऊ ना फुल नाचू. ड्रेसिंग दाखव, ड्रेसिंग ड्रेसिंग दाखव.
पण ड्रेसिंग फुल कडक आहे. पण भाऊ मी काय बोलतो, चप्पल नाही आपल्याकडं.
चप्पल कुठे? हा काय बोलतो?
मी काय बोलतो, आज आपल्या भाऊचे ना एक लाखच्या वर फॉलोअर्स व्हायला पाहिजे. खरं सांगलं,
काय ए आज आज काय म्हणजे
फॉलोअर्स पाहिजे आपल्या यूट्यूबला एक लाख.
एक लाख
पण आपला भाऊ पुढे जायला पाहिजे, कारण की आपला भाऊ आहे ह्यो. खरं सांगतो, मजाक नाही करत आहे, म्हणजे खरं आपला भाऊ आहे. हा.
जाऊ दे मग गाई. चला पूर्ण ब्लॉग बघा, जेवढ नवीन असते सबस्क्राईब करा. आता चला.
मात की, दुर्गा मात की जय श्रीराम. धन्यवाद. उद्या रात्री ठीक आठ वाजता गरबा सुरू होईल याची सर्व गरबा रसिकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
तर चला मित्रांनो, आता जस्ट घरी आलोय. अं, रात्रीचे साडेबारा वाजला ते. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? असे डेली ब्लॉग आपले येत राहतील न. आपल्याला खूप जागेवरून इन इन्व्हिटेशन आलेले आहेत, पण आपण का जात नाही आहे? कारण ही मजा करायला भेटणार नाही. जर आपण गेलो इन्व्हिटेशनला सत्कार करायला तर मग पूर्ण दिवस तिकडेच निघून जातो, मग पाच सहा घंटे. तर आपण करणार उद्यापासून एक दोन जागेवरती इन्व्हिटेशन करू, मग ते केल्यावरती मग आपल्या इथं नाचायला येऊ आपण. चला मित्रांनो, तुम्ही एन्जॉय करता ना, असं एन्जॉय करत राहा. जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा. आपले आता सत्तावन्न हजार होण्यासाठी फक्त तीनशे बाकी आहे. तर सत्तावन्न हजार पण करून टाका. जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, सबस शंभर वेळा सबस्क्राईब बोललो तर करून टाका. Bye bye.